राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 25वा वाढदिवस वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वांनाच मी या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि उत्तरोत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा याचा वेलू गगनाला भिडणार नक्कीच आहे. तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, काय बांधणी केली पाहिजे, संघटना बांधणी केली पाहिजे, त्यासाठी लोकालोकांमध्ये जाऊन राष्ट्रवादी पक्षाचं आपण प्रचार केला पाहिजे. तसं राष्ट्रवादी पक्ष हा फार मोठा पक्ष आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही स्थित्यंतर झालीत, परंतु जरी आता या वेळेला थोडंसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अपयश आलंय, त्याच्यामध्ये भावनिक एक प्रकारची भावनिक लाटही होती असंच म्हणावं लागेल. त्यामुळे आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दमदार आमदार अतुलदादा बेनके यांनी अतिशय चांगलं काम केलं.
एक मिनिट थांबवतो. आमदार अतुल बेनके दमदार आहे असं म्हणाले, त्यांच्या गावातच कोल्ह्यांना मताधिक्य मिळाले.
त्यांच्या गावात आता मी तुम्हाला तेच सांगितलं की ही सर्व भावनिक लाट, आपला जुन्नर तालुका हा पवार साहेबांना मानणारा तालुका आहे, त्यामुळं ह्या भावनिक लाटेमुळे अनेक ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी अमोल कोल्हेंना मतदान जास्ती झाले. तुतारी या चिन्हाला मतदान
तुम्ही कमी पडले का लोकांच्या भावना कोल्ह्यांच्या बाजूने?
नाही, लोकांच्या भावना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या बाजूने होत्या, त्यामुळे लोकांनी पवार साहेबांकडे बघून या वेळेला त्या पक्षाला मतदान केलं.
अमोल कोल्ह्यांच्या विजयाकडे कसं पाहता?
अमोल कोल्हेंचा विजय म्हटलं तरी हा खरं तर शरदचंद्रजी पवार साहेबांचा विजय आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांबद्दल आपल्या तालुक्यातल्या लोकांना, इवन आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांच्याबद्दल प्रचंड मनामध्ये आदर आहे, प्रेम आहे. आम्ही पहिल्यापासून अगदी सुरुवातीपासून शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यकर्ते आहोत. तर ती सर्व भावनिक लाट आल्यामुळे त्यामुळे तर हाच त्यांचा विजय.
मॅडम, आता तुमच्या पक्षाचं वय आहे अवघं 25 वर्ष. ऐन तारुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असतानाही राष्ट्रवादी काँग्रेसला कुठेही फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. अवघा एक खासदार निवडून आला. कुठेतरी तुमचा पक्ष वार्धक्याकडे झुकलाय का असं वाटतंय का?
मुळीच नाही, पक्ष वार्धक्याकडे झुकलेला नाही. ही काही स्थित्यंतर झाली. मी तुम्हाला आधीपासूनच सांगते की हे सर्व भावनिकतेकडे लोकांचा कल झुकला होता, त्यामुळे थोडंसं अपयश आलं, परंतु तरीही या अपयशाला डरणारा हा आमचा राष्ट्रवादी पक्ष आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार हे मुळीच नाहीत आणि त्यातल्या त्यात आमदार अतुलदादा बेनके ही मुळीच नाहीत. पुन्हा अगदी आम्ही उत्साहाने उभे राहिलेलो आहोत. आम्ही उत्साहाने सगळीकडे घड्याळ हे चिन्ह पोहोचू आमचं आणि प्रत्येक जनसामान्यांमध्ये जाऊन जनसामान्यांच्या समस्या समजावून घेऊ. त्यांच्यामध्ये आमच्या पक्षाची जी काही प्लस पॉइंट आहेत ते त्यांना सांगू. आदरणीय अजितदादांनी आपल्याला माहितीच असेल की जवळजवळ 850 कोटी निधी आपल्या जुन्नर तालुक्याला दिला. मुस्लिम समाजाला जुन्नर शहरामध्ये व तालुक्यातही भरपूर निधी दिलेला आहे, परंतु मुस्लिम समाज त्या मानसिकतेमध्ये सध्या नाहीये, परंतु तरीही त्यांना आपलंसं करण्यासाठी आम्ही नक्कीच यशस्वी होऊ आणि एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्कीच भरारी घेईन असा मी तुम्हाला वाणी साहेब विश्वास देते.
आमदार अतुल बेनके यांना घरी बसवण्यासाठी समोर अनेक मंडळी अगदी काचा करून तयार आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांशी गद्दारी करणाऱ्या आमदार अतुल बेनके यांना घरी बसवायचंच असं चंग बांधलेलं दिसतो.
मुळात म्हणजे मी तुम्हाला पहिलं हे सांगते की आमदार अतुल बेनके बद्दल तुम्ही गद्दारी हा जो शब्द वापरलाय तो शब्द तुम्ही हा जरी सगळे म्हणत असतील ना तरी गद्दारी या जे म्हणतात ना त्यांनी गद्दारी या शब्दाचा पहिला अर्थ समजून घ्यावा आणि नंतर अतुल दादा
असं मी म्हणत नाही, सगळे शरद पवार साहेबांचे कार्यकर्ते म्हणतायत. गद्दारी म्हणजे ज्या कुटुंबाला शरद पवारांनी 5-6 वेळा उमेदवारी दिली, ज्या पवार साहेबांनी अतुल शेठला 2 वेळा उमेदवारी दिली, अतुल शेठ बेनके यांच्या 2019चा फॉर्म भरताना ते प्रथम इथं आले, ते पवार साहेबांसोबत राहिले नाही, याला शब्द वेगळा काय मॅडम तुम्ही सांगा.
जरी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी वल्लभशेठ बेनके साहेबांना तिकीट दिलं असेल किंवा अतुल शेठ बेनके यांना तिकीट दिलं असेल तर वल्लभशेठ बेनके काय होते हे आपल्या सगळ्या तालुक्याला माहिती आहे. वल्लभशेठ बेनके हे याचा नक्षा बदलणारे एक अगदी वेगळेच नेते होते. चंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष, आदरणीय बेनके साहेबही त्यांचे कट्टर होते आणि अतुलदादा बेनकेंना सुद्धा त्यांच्याबद्दल आदर आहे. परंतु कसं आहे, आणि एक मी भावनिक सांगते मी सुद्धा तुम्हाला, कसं शरदचंद्रजी पवार साहेब हे आम्हाला वडिलांसारखे आहेत आणि अजितदादा बेनके हे आमच्या भावासारखे आहेत. काही लोक वडिलांसोबत गेले, काही लोक भावासोबत गेले, तसे आम्ही आमच्या भावासोबत आलो.
2024च्या विधानसभा निवडणुकीला समोरचे मंडळी अनेक जण इच्छुक आहेत. आमदार अतुल बेनके यांना कुठला उमेदवार सोपा वाटतो, कोण अतुल बेनके यांना स्पर्धक वाटतो, तुम्हाला काय वाटतं?
अतुल बेनके यांना स्पर्धक कुणीच नाही. या तालुक्याचे दुसरे आमदार होणार हे आमदार अतुल दादा वल्लभशेठ बेनके हेच होणार. कारण की तुम्हाला मी सांगते की प्रत्येक तालुक्यातल्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये प्रत्येक जनसामान्यापर्यंत पोहोचलेला माणूस अतुल दादा बेनके आहे. त्यांचे बंधू अमित दादा बेनके प्रत्येक जे कार्यकर्ते आहेत त्या प्रत्येक कार्यकर्त्यांशी त्यांचा अगदी जवळचा संबंध आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांच्यावरती प्रेम करणार आहे. आमच्या वहिनी साहेब आहेत, वहिनींनी सुद्धा महिलांचं संघटन चांगल्या प्रकारे टिकवून ठेवलेलं आहे. त्याच पावलावर पाऊल गौरीताई बेनके टाकतात. ते गौरीताईचं सुद्धा महिला संघटन आणि महिलांशी संपर्क भरपूर आहे. आपण आता बऱ्याच आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम घेतो, इथे बसायला सुद्धा जागा पुरत नाही. तर अशा पद्धतीने त्या सर्व कुटुंबाचं योगदान या तालुक्याला अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं या पुढचे जे आमदार होतील ते अतुलदादा बेनकेच हे आमदार होतील.
आणि विधानसभेची निवडणूक पुण्यात आहे, पक्ष संघटनेमध्ये मरगळ आहे, तुमच्या पक्षाचे तुमच्याकडे प्रवक्ते पण नाही आहेत, संघटना कशी बांधणार आणि प्रयत्न कसे असतील?
संघटनेमध्ये मरगळ अजिबात नाहीये, सगळ्यांचं जिथल्या तिथं व्यवस्थित काम चालू आहे. प्रवक्ते आहेत आमचे, भाऊसाहेब देवाडे हे आमचे प्रवक्ते आहेत.
कधी व्यक्त होत नाहीत पण भाऊ देवाडे कधीही व्यक्त होत नाहीत.
प्रत्येक ते मांडतात प्रत्येक ठिकाणी. बरं, सांगू आम्ही त्यांना व्यक्त होत जा, होतील ते, होतात, पण ते देतात प्रत्येक वेळेला त्यांची बाईट. आता तुम्ही घेत नाही त्यांची बाईट, त्यामुळं कदाचित तुम्हाला माहिती नसेल, परंतु ते पक्षाची बाजू अगदी व्यवस्थितपणे मांडतात.
तर महाविकास आघाडीकडून आमदार होण्यासाठी अनेकांचे चेहरे पुढे येऊ लागलेले आहेत. सत्यशील शेरकर असतील, माऊली खंडागळे असतील, शरद लेंडे असतील, संभाजी तांबे असतील, मोहित ढमाले असतील, तुषार तांबे असतील, सॉरी तुषार थोरात असतील, विशाल तांबे असतील, खूप जण टपून आहेत की यावेळेस अतुल बेनके यांना घरी बसवायचं.
नाही, आता ते त्यांच्या महाविकास आघाडीचे कोण उमेदवार आहेत किंवा काय ते त्यांचं ते बघतील, त्यांच्याबद्दल मला काहीही बोलायचं नाही. परंतु त्यांना माझ्या शुभेच्छाही असतील. परंतु त्यांनी हे डोक्यामध्ये आणू नये की अतुल बेनके यांना घरी बसवायचं. अतुल बेनके यांना आम्ही कधीच घरी बसून देणार नाही. पुढचे आमदार अतुलदादा बेनके हेच असणार आहेत. अंडरलाईन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.